नमस्कार, माता हिंगलाज टीव्ही बातमीपत्रात आपलं स्वागत. सुरुवातीला पाहूया दिवसभरातील काही ठळक घडामोडी. Dhule जिल्हा परिषद अध्यक्षपदी सौ धरती देवरेंची निवड. शिक्षणाचा पाया रचणाऱ्या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुलेंना सर्वत्र अभिवादन. धुळ्यात प्रभू श्रीरामांच्या प्रतिकृतीची भव्य शोभायात्रा. नंदुरबार येथे बाल ब्रह्मचारी सिदाजी आप्पा देवर्षी यांची जयंती साजरी. एकोणीस जानेवारी रोजी आईच्या गावात मराठीत बोल चित्रपट होणार प्रदर्शित. धुळ्याहून पाचशे तांब्यांचे कलश अयोध्याला रवाना. पालघर जिल्ह्यात आयोजित कला क्रीडा महोत्सवाची उत्साहात सांगता. प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी धुळ्यात रोवर बिल्डकॉम दोन हजार चोवीसचं आयोजन. सोनगीर ग्रामपंचायत सरपंचपदी रंजना भील यांची बिनविरोध निवड. ॲडव्होकेट दिनेश देवरे यांची वकील आघाडीच्या जिल्हाध्यक्षपदी निवड. आता पाहूया बातमीपत्र विस्ताराने. Dhule जिल्हा परिषदेच्या अध्यक्षपदी भारतीय जनता पार्टीच्या सदस्या धरती देवरे यांची बिनविरोध निवड झाली. ही निवड प्रक्रिया जिल्हा परिषदेच्या सभागृहात पार पडल्यानंतर जिल्हा परिषद आवारात भाजप समर्थकांनी गुलालाची उधळण करत ढोल ताशांच्या गजरात एकच जल्लोष केला. भारतीय जनता पक्षाने Dhule जिल्हा परिषदेच्या अध्यक्षपदासाठी माजी अध्यक्ष सुभाष देवरे यांची सून सौ धरती निखिल देवरे यांचे नाव एकमताने निश्चित केले होते. त्या अनुषंगाने आज दुपारी बारा वाजता सौ धरती देवरे यांनी जिल्हा परिषद अध्यक्षपदासाठी उमेदवारी अर्ज दाखल केला होता. धरती देवरे यांचा एकमेव अर्ज दाखल झाल्याने व विरोधकांनी उमेदवारी अर्ज दाखल न केल्यामुळे सौ धरती देवरे यांची बिनविरोध अध्यक्षपदासाठी निवड करण्यात आली. निवड प्रक्रिया पार पडताच त्यांनी जिल्हा परिषद आवारात असलेल्या छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास माल्यार्पण करून अभिवादन केले. त्यानंतर पदाधिकाऱ्यांनी त्यांचा सत्कार केला. यावेळी समर्थकांनी गुलालाची उधळण करीत एकच जल्लोष साजरा केला.
सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त मी त्यांना वंदन करते आणि त्यांनी स्त्रियाच्या शिक्षणासाठी जे पाय उचलले होते आणि त्या दिवशीच्या दिवशी मला आज इथे हे मोठं पदभार मिळालं, त्याबद्दल मला खूप अभिनंदन होत आहे. सर्वप्रथम मी आपले माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांचा, आपले पालकमंत्री गिरीश भाऊ आणि खास करून उपस्थित असलेले विजयभाऊ चौधरी आणि राजू मामा आणि आपले सगळे नेते, खासदार, आमदार अ, सुभाष भामरे, जयकुमार भाऊ, अ, अमरीशभाई आणि अ, सगळेच प्रथम सगळे नेत्यांना सर्वप्रथम मी आभार व्यक्त करते की त्यांनी मला एवढं मोठं पद दिलं, मला या पदासाठी अ, इथे आणलं, त्याच्याबद्दल मी त्यांचा धन्यवाद करते. आणि अ, जिल्हा परिषदच्या सदस्यांचा पण मी मनापासून अभिनंदन करते आणि धन्यवाद करते, कारण की त्यांनी त्या नेत्याचं अ, शब्दाला मान दिला आणि मला सहकार केला. आणि जे विरोधी पक्ष आहे ते विरोधी म्हणता येणार नाही, कारण त्यांनी सुद्धा मला सहकार केला आणि अ, विरोधी पक्षने फॉर्म भरला आणि त्याबद्दल मी त्यांचे पण अ, आभार व्यक्त करते.
येणार येणार.
आपलं मेन जिल्हा परिषदच्या सगळ्या कामांना विकास पडते प- पुढेच जाणार, त्याची मी नक्कीच खात्री करेन. आणि जे काही काम आपण करणार आहे ते तुम्ही सगळे आपण सोबतच करणार आहे, त्याची आपण खात्री. संधी मिळाली आहे तर काम करू द्या, नंतरच्या नंतर बघू. चला.
स्त्री शिक्षणाचा पाया रचणाऱ्या भारतातील पहिल्या महिला शिक्षिका क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त आज Dhule शहरातील त्यांच्या पूर्णाकृती पुतळ्यास विविध सामाजिक, राजकीय, शैक्षणिक संघटनांच्या वतीने पुष्पहार अर्पण करून त्यांना अभिवादन करण्यात आलं. यावेळी त्यांच्या नावाचा जयघोषही करण्यात आला. आज आपण सगळेच अभिव्यक्ती स्वातंत्र्याच्या नावावर व्यक्त होण्याचा हक्क बजावतो, परंतु एक काळ असा होता जेव्हा व्यक्त होणे तर दूरच, परंतु विचार करायचा तर त्यासाठी ब्रिटिशांची परवानगी घ्यावी लागत असते. यात अतिशयोक्ती अजिबात नाही. परकीयांची दहशतच एवढी होती की कुणीही बंड पुकारण्याचे साहस करत नव्हते. अशा पारतंत्र्यांच्या काळात महात्मा ज्योतिबा फुले यांनी शिक्षणाचा ध्यास घेतला आणि आपल्याबरोबर आपल्या पत्नीला शिक्षित करून स्त्री साक्षरतेसाठी पुढाकार घेतला. त्यांच्यामुळेच आज सावित्रीच्या लेकी हर एक क्षेत्रात उच्च शिक्षण घेऊन आपली आणि आपल्या समाजाची प्रगती करीत आहे. त्यामुळे जयंती आणि पुण्यतिथी निमित्ताने अशा थोर विभूतींचे स्मरण करणे आणि त्यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त करणे ही आपली जबाबदारी आहे. म्हणूनच आज तीन जानेवारी त्यांच्या जयंतीचं औचित्य साधून Dhule देवपुरातील पंचवटी परिसरातील त्यांच्या पूर्णाकृती पुतळ्यास विविध सामाजिक, राजकीय, शैक्षणिक संघटनांच्या वतीने पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी त्यांच्या नावाचाही जयघोष करण्यात आला.
सर.
हा सर.
सर.
नमस्कार, मी मुख्याध्यापक प्राचार्य, महाजन हायस्कूल, देवपूर, Dhule. आज आमच्या महात्मा फुले विद्याप्रसारक संस्थेचे श्री पुता खलाणे महाजन हायस्कूल आणि बापूसाहेब कैलासवासी गदमाळी गुरुजी कनिष्ठ महाविद्यालय तर्फे क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले जयंतीनिमित्त भव्य अशा रॅलीचं आयोजन केलेलं आहे. आजच्या या रॅलीमध्ये साधारणपणे दोन हजार विद्यार्थ्यांचा सहभाग या ठिकाणी आहे. ही आमची परंपरा आम्ही या ठिकाणी खंडित न करता कंटिन्यू या ठिकाणी आम्ही चालू केलेली आहे. सावित्रीमाईंचा शिक्षणाचा प्रसार सगळ्यांनाच माहिती आहे, तो प्रचार आणि प्रसार पुढे व्हावा यासाठी आम्ही या रॅलीचं आयोजन दरवर्षी करत असतो. धन्यवाद.
अयोध्यात प्रभू श्रीरामांचे भव्य मंदिर साकारण्यात आले आहे. अयोध्यातील या मंदिराच्या प्रतिकृतीची भव्य शोभायात्रा मंगळवारी दुपारी काढण्यात आली. ही शोभायात्रा Dhule जिल्हा परिषदेचे कृषी व पशुसंवर्धन सभापती हर्षवर्धन दहिते यांच्या संकल्पनेतून काढण्यात आली होती. अखंड हिंदू समाजाचे श्रद्धास्थान असलेले प्रभू श्रीरामांच्या मंदिराचा भव्य प्राणप्रतिष्ठा सोहळा दिनांक बावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी अयोध्यानगरीत संपन्न होत आहे. त्यामुळे स्वतंत्र भारताच्या राष्ट्रीय अस्मिता असलेल्या अयोध्या येथील श्री प्रभू रामचंद्राच्या मंदिराच्या प्रतिकृतीचं दर्शन धुळेकरांना व्हावं यासाठी धुळ्यात काल दुपारी मंदिराच्या प्रतिकृतीची भव्य शोभायात्रा काढण्यात आली. शोभायात्रेची सुरुवात Dhule शहरातील आग्रा रोडवरील श्री खंडेराव महाराज मंदिरापासून करण्यात आली. शोभायात्रेप्रसंगी भाविकांनी प्रभू श्रीरामांच्या मंदिराच्या प्रतिकृतीची आरती करून दर्शन घेतले. शहरातील जुन्या आग्रा रोडवरून काढलेल्या शोभायात्रेत आयोजक जिल्हा परिषदेचे कृषी सभापती हर्षवर्धन दहिते, संजय बोरसे, विजय पाच्छापूरकर, संदीप अग्रवाल यांच्यासह असंख्य भाविक सहभागी झाले होते. तसेच प्रभू श्रीरामांच्या मंदिराची ही प्रतिकृती Dhule लोकसभा मतदारसंघाच्या प्रत्येक गावात जाणार आहे.
पाचशे वर्षाची कठीण तपश्चर्या आणि अगणित बलिदानाच्या या दृश्य परिणाम स्वरूपात बावीस तारखेला मर्यादा पुरुषोत्तम प्रभू श्री रामचंद्रांच्या मंदिराचा प्राणप्रतिष्ठापना सोहळा होत आहे. या महाउत्सवात सकल हिंदू समाजाच्या प्रत्येक भारतीयाने सहभागी होण्यासाठीचा हा एक संकल्प संकल्प घेऊन हा प्रयत्न आम्ही आज शोभायात्रेच्या माध्यमातून करत आहोत. कारण आपल्या महाराष्ट्राच्या मराठी मुळी भाषेमध्ये आपण रामरामाचा जप करतो, त्याच्यामुळे प्रभू श्रीराम हा आपल्या मनामनात आणि कणाकणात वसलेला आहे. आणि या प्रभू श्रीरामाची जे काही पाचशे वर्षाचा विजनवास होता, या विजनवासातून या महादिव्य सोहळ्याला सर्व हिंदू सकल बांधवांनी सहभागी व्हावं, त्यांना एक प्रेरणा देण्यासाठी हा रथ उत्सव आपण इथं आयोजित केलेला आहे. तरी या निमित्ताने आपला सर्वांना मी नम्र आवाहन करू इच्छितो की आपण येत्या बावीस जानेवारी रोजी आपल्या परिसरातील, प्रभागातील, वार्डातील, कॉलनीतील जवळच्या मंदिरात जाऊन बावीस तारखेला अक्षतारूपी समर्पित करून या महासोहळ्याच्या उत्सवात सहभागी व्हावं, एवढीच विनंती. जय श्रीराम, जय जय श्रीराम.
ही शोभायात्रा आज खंडेराव मंदिर पासून प्रारंभ करत असून याचा आजचा समारोप नगाव येथील महादेव मंदिरात होणार आहे आणि उद्याच्या दिवशी ही दिवसभरात शहरात ही रॅली फिरणार आहे आणि तदनंतर मग Dhule लोकसभेतील पाचही मतदारसंघांमध्ये वीस तारखेपर्यंत हिचा प्रवास सुरू राहणार आहे.
रॅलीमध्ये कोणा
मध्ये सर्वांचा सहभाग आहे. खास करून या रॅलीमध्ये विश्व हिंदू परिषदेचं, बजरंग दलाचं आणि सकल हिंदू समाजाने इथं मोठ्या प्रमाणात योगदान दिलेलं आहे. त्यामुळे या सर्वांचा मोठ्या प्रमाणात सहभाग असल्याने या रॅलीत मोठ्या उत्साहात साजरी होईल असा मला आशावाद आहे. तर एकट्याला सर्व मान्यवरांच्या हस्ते मंदिरात श्रीफळ वाढवून रॅलीची शोभायात्रा सुरुवात होणार आहे.
जिल्ह्यातील समस्याग्रस्त व पीडित महिलांना त्यांचे प्रश्न मांडण्यासाठी व्यासपीठ मिळावे तसेच त्यांच्या हक्काचे संरक्षण होऊन त्यांना न्याय मिळावा यासाठी धुळ्यात पंधरा जानेवारी रोजी महिला लोकशाही दिनाचं आयोजन करण्यात आलं आहे. त्यासाठी पाच जानेवारीपर्यंत अर्ज करण्याचे आवाहन करण्यात आले आहे. नंदुरबार येथील वीरशैव लिंगायत गवळी समाजाचे गुरुवर्य परमपूज्य बालब्रह्मचारी सिदाजी अप्पा देवर्षी यांच्या एकशे सत्तेचाळीसव्या जयंतीनिमित्त त्यांच्या प्रतिमेला आरती करून अभिवादन करण्यात आलं. यावेळी प्रतिमा पूजनासाठी देवर्षी घराण्याचे आणि भाग्यनगर हैदराबाद येथील मठाचे गादीश्वर चंद्रशेखर अप्पा देवर्षी यांच्या हस्ते सिदाजी अप्पा देवर्षी यांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. शहीद शिरीषकुमार मित्रमंडळ, वीरशैव लिंगायत गवळी समाज बौद्धीय संस्था नंदुरबार आणि महाराष्ट्र बसव परिषद यांच्या संयुक्त विद्यमाने बालवीर चौकात प्रतिमा पूजनाचं आयोजन करण्यात आलं होतं. याप्रसंगी नंदुरबार नगरपालिकेच्या छत्रपती शिवाजी महाराज नाट्य मंदिरातील कर्मचारी पांडुरंग यादबोले यांच्या हस्ते आरती करण्यात आली. महाराष्ट्र बसव परिषदेचे नंदुरबार जिल्हाध्यक्ष महादू हिरणवाळे आणि शिरीषकुमार मित्रमंडळाचे सल्लागार जी एस गवळी यांनी भाग्यनगर हैदराबाद येथील चंद्रशेखर अप्पा देवर्षी यांचा स्नेह वस्त्र देऊन यथोचित सन्मान केला. याप्रसंगी उपस्थित समाज बांधवांनी प्रत्येकाच्या कपाळावर भस्म इबीत लावून शंखनाद करीत सिदाजी आप्पांचे चांग भले हर हर महादेवचा जयघोष केला. प्रतिमापूजन कार्यक्रमास संभाजी हिरणवाळे, दिनेश यादबोले Dhule, काशीनाथ गवळी, सुदाम गवळी, गोपाल हिरणवाळे, प्रणील बारसे, अरविंद घटी आदी उपस्थित होते. दरम्यान हैदराबाद येथील चंद्रशेखर अप्पा देवर्षी यांनी बालवीर चौकाजवळील नवनिर्मित पिंपळेश्वर महादेव हनुमान मंदिरास भेट दिली. मंदिराचे सुरेख बांधकाम पाहून देवर्षी अप्पा यांनी समाधान व्यक्त केले. यावेळी उपस्थित समाज बांधव व भाविकांनी चंद्रशेखर अप्पा देवर्षी यांचे चरणस्पर्श करून आशीर्वाद घेतले.
यावेळी नंदुरबार येथील बालवीर चौकात वीरशैव लिंगायत गवळी समाजातर्फे बाल ब्रह्मचारी सिदाजी आप्पा देवर्षी यांच्या जयंतीनिमित्त प्रतिमा पूजनाप्रसंगी भाग्यनगर येथील मठाचे गादीश्वर चंद्रशेखर आप्पा देवर्षी यांच्यासोबत महाराष्ट्र बसव परिषदेचे नंदुरबार जिल्हाध्यक्ष महादू हिरणवाळे, पांडुरंग यादबोले, जी एस गवळी, दिनेश यादबोले, सुदाम गवळी, काशीनाथ गवळी, बारसे आदी उपस्थित होते. सुनील गवळी, सहसंपादक, नंदुरबार. सर्वच जण आतुरतेने वाट बघत असलेल्या आईच्या गावात मराठीत बोल हा मराठी चित्रपट येत्या एकोणीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी प्रदर्शित होत आहे. या चित्रपटात ओमी वैद्यची भन्नाट मराठी प्रेक्षकांना अनुभवता येणार आहे. आईच्या गावात मराठीत बोल या ट्रेलरमध्ये चित्रपटाचा नायक समर म्हणजेच ओमी वैद्य परदेशात राहणारा एक खोडकर तरुण परिस्थितीच्या दबावामुळे लग्नासाठी सुयोग्य मराठी वधू शोधण्याच्या आशेने भारताच्या प्रवासाला निघतो. तथापि नशिबाप्रमाणे समरच्या आयुष्याला एक गमतीदार वळण लागते, कारण त्याला या प्रवासात अनेक आनंददायक तसेच विलक्षण प्रसंगाचा सामना करावा लागतो. हा प्रवास त्याला एका जीवनाच्या वेगळ्या वाटेवर नेऊन ठेवतो, जिथे त्याला प्रेम, कौटुंबिक मूल्य अशा अनेक गोष्टींचा अनुभव मिळतो. आईच्या गावात मराठीत बोल या चित्रपटाची गाणी व्हिडिओ पॅलेस सादर करत आहे, तर संगीत आणि पार्श्वसंगीत अविनाश विश्वजीत यांचे आहे. आईच्या गावात मराठीत बोल या शीर्षक गीताचे धम्माल बोल वैभव जोशी यांनी लिहिले आहे. ठेका धरायला भाग पाडणाऱ्या या गीताला स्वप्नील बांदोडकर, विश्वजीत जोशी, मनीष राजगिरे आणि रोहित राऊत यांनी अस्सल मराठी आवाज दिलाय. तू हवीशी हे गाणे विश्वजीत जोशी यांनी गायले आहे, तर ऋषिकेश रानडे यांनी गायलेलं गाणं कॉमेडीची मेजवानी असलेल्या चित्रपटात सुद्धा रोमांटिक माहोल तयार करत आहे. ओमी वैद्य आणि अमृता हर्डीकर यांनी या चित्रपटाची कथा, पटकथा आणि संवाद लिहिले आहेत. सिनेमॅटोग्राफीची जबाबदारी योगेश कोळी यांनी सांभाळली आहे, तर संकलन मयूर हरदास आणि ओमी वैद्य यांनी सांभाळले आहे. ओमी वैद्य आपल्या पहिल्याच मराठी चित्रपटात दिग्दर्शक आणि अभिनेता अशा दुहेरी भूमिका साकारतोय. त्याची उत्तम अभिनयाची छाप कायम असताना चित्रपटाच्या ट्रेलरमधून त्याच्या दिग्दर्शनाची बाजू भक्कम आहे हेही दिसते आहे. त्याचा आणि सहकलाकारांचा चित्रपटातील सहज वावर प्रेक्षकांची मने निश्चितच जिंकू शकेल असा आशावाद व्यक्त करण्यात येत आहे. आईच्या गावात मराठीत बोल या चित्रपटात प्रमुख भूमिकेत ओमी वैद्य, संस्कृती बालगुडे, पार्थ भालेराव तसेच विद्याधर जोशी, इला भाटे, किशोरी शहाणे, उदय टिकेकर, अभिषेक देशमुख, सुप्रिया विनोद, नेहा कुलकर्णी, ओंकार थत्ते, ध्रुव दातार, सायली राजाध्यक्ष आणि सुधीर जोगळेकर यांच्या महत्त्वपूर्ण भूमिका पाहावयास मिळणार आहेत.
या चित्रपटाची निर्मिती अहमद लुकान, डॉक्टर जलदीप दलूत, पीट टॉर्मे, Nandini Meenakshe, Samiya Ashraf, doctor Puneet Chandak, doctor Sumul Rawal, Monty आणि तनू पांडे, संतोष गोविंदराजू, मार्थेश्वरन सोलामुथू, माईक कासिन, जसलीन अहलुवालिया, राजन वासुदेवन, राजीव आणि शीतल शाह, संजय सैगल, शाहीन गांधी, स्टीवन मॉरलँड, सुप्रीतम डे आणि उदयकुमार यांनी केली. हा चित्रपट येत्या एकोणावीस जानेवारी रिपीट हा चित्रपट येत्या एकोणावीस जानेवारीपासून जवळच्या चित्रपटगृहात प्रदर्शित होत आहे. मग तयार आहात ना काहीतरी आगळं वेगळं मिंग्लिश ऐकायला आणि बघायला? सुनील गवळी, सहसंपादक, नाशिक. दिनांक बावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी अयोध्या येथे होणाऱ्या प्रभू श्रीराम यांच्या मंदिराच्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्याच्या पार्श्वभूमीवर Dhule शहरातील देवपूर येथील मधुबन कॉलनी, चंद्रवेल, वाडीभोकर रोड येथून आज सकाळी आठ वाजता दोनशे तांब्यांचे कलश रवाना करण्यात आले. डीजेच्या निनादात मिरवणूक काढून सदर कलश रवाना करण्यात आले. विशाल केले यांनी या सदर कार्यक्रमाचे आयोजन केले आहे. अयोध्या येथील राम मंदिराचे कोषाध्यक्ष गोविंदगिरी महाराज, काशीचे गणेश्वर शास्त्री, आचार्य लक्ष्मीकांत दीक्षित, वेद प्र केशव यांच्या मार्गदर्शनाने सोनगीर येथील बिपिन आणि उदय कासार यांनी श्रीराम मंदिराच्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्त लागणारे दोनशे तांब्यांचे कलश रवाना करण्यात आले आहे. तसेच प्रशांत भावसार यांच्या मार्गदर्शनाखाली विशेष ध्वज तयार करून देण्यात आला आहे. त्यानिमित्ताने ध्वज व कलशाची आज सकाळी भव्य मिरवणूक काढण्यात आली.
प्रभू रामचंद्र भगवान दशरथ के लाला
भगवान की जय, लाल की जय, जय श्रीराम. आज धुळेकर यांचं भाग्य, आपलं सगळ्यांचं सौभाग्य आहे, श्रीराम सेवा आपल्याला करायला मिळाली. अयोध्या इथे बावीस तारखेला प्राणप्रतिष्ठा होणार आहे. याच्या पूजेची सामग्री आपल्या धुळेकरांकडून इथून जात आहे आणि ही संधी आपल्याला प्राप्त झालेली आहे. आपले सर्वांचे श्रद्धेय पूज्य आचार्य श्री स्वामी श्री गोविंददेव गिरीजी महाराज यांच्यामुळे. पुढची माहिती गुरुजी सांगतील. कुठून तर कुठे गेलं? अयोध्येला जाणार. कुठून निघाले?
श्रीराम. बावीस जानेवारी या दिवशी अचल प्राणप्रतिष्ठा होणाऱ्या प्रभू रामचंद्रांच्या प्राणप्रतिष्ठा महोत्सवाकरता आम्हाला वरतून जे निर्देश मिळाले होते की याप्रमाणे सगळी पूजा साहित्य वेगवेगळ्या ठिकाणाहून येत आहे, तर आपल्या धुळेकरांचं सर्वांचं सौभाग्य आहे की स्वामी गोविंददेव गिरीजी महाराजजी यांच्या कृपांकित कृपाशीर्वादाने स्वर्गीय चंद्रकांतजी केले काका व समस्त धुलियावासी यांना याचं सौभाग्य आपल्याला या ठिकाणी मिळालेलं आहे. या ठिकाणी मी ज्या वेळेला मी विनंती केली वरच्या चंपतरायजींना, लक्ष्मीकांतजी दीक्षित, गणेश्वर शास्त्रीजी द्राविड जे प्राणप्रतिष्ठेचे मुख्य विधान करणारे लोक आहेत, तर त्यांनी सांगितलं की ही जी पूजा सामग्री आहे भगवंताला कुठल्या प्रकारचं काही कमी नाही आहे, सर्व भक्ता भक्तजनांच्या माध्यमातून माध्यमातूनच मंदिर उभा झालेलं आहे. तरी पण कोणी भक्तजन जर याच्यामध्ये काही देऊ इच्छित असतील तर त्यांना आपण प्रेरित केलं तरी चालेल. तर मग हे सौभाग्य विशालजी चंद्रकांत केले यांच्या सौभाग्यावरती आलेलं आहे. तत्पश्चात आपल्या धुळ्यातीलच काही राजहंसजी अग्रवालजी, त्याच्यानंतर हरिभाऊजी दायमा अशा भक्तगणांनी आणि सर्वच समस्त धुळेकरांनी त्या ठिकाणी आपली सेवा भगवंताच्या चरणी अर्पण केलेली आहे. त्याच्यामध्ये आदिवासी समाजातर्फे सगळ्या समिधा बदलापूरहून आलेल्या आहेत. आपल्या धुळ्यातील सोनगीर ग्रामातून या ठिकाणी दोनशे कलश या ठिकाणी उपलब्ध झालेले आहेत. तत्पश्चात धुळ्यातील प्रशांतजी भावसार यांच्याकडून विशिष्ट ध्वजपताका ज्याच्यावरती विशिष्ट चिन्ह लावलेले आहेत असे ध्वजपताका या ठिकाणी निर्माण झाल्या आणि त्या भगवंताच्या चरणी अर्पित होण्याकरता आपल्या सर्वजणांच्याकडून या ठिकाणी निघालेले आहेत. त्या आज निघून आजपासून तीन दिवसामध्ये भगवंताच्या चरणी त्या ठिकाणी अर्पित होतील. आपल्या समस्त धुळेकरांकरता भगवंताचा आशीर्वाद राहावा हीच मी प्रभू रामचंद्रांच्या चरणी प्रार्थना करतो व समस्त धुळेकरांना असाच लाभ कृष्ण जन्मभूमीच्या वेळेला सुद्धा मिळावा ही प्रार्थना मी व्यक्त करतो, विनंती करतो. प्रभू राम.
राष्ट्र मंदिर होत आहे, राष्ट्र मंदिर होत आहे, रामलल्ला येत आहे. आता रामलल्ला आले, रामगुण पण येतील. आपल्या सर्वांमध्ये श्रीरामांचे गुण आलेत तर मग आपला राष्ट्र पुन्हा महान होण्यात वेळ नाही लागणार. जय श्रीराम.
पालघर जिल्ह्यात विवा ग्रुप विरारतर्फे दिनांक सव्वीस डिसेंबर ते एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीस दरम्यान शालेय विद्यार्थ्यांसाठी कला क्रीडा महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं. या महोत्सवात असंख्य विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला. आयोजित कला क्रीडा महोत्सवात खो खो, कबड्डी, लंगडी, भालाफेक, धावणे, लांब उडी या मैदानी खेळांबरोबर कराटे, मेहंदी, गायन, सांस्कृतिक कार्यक्रम यात नृत्य, वेशभूषा असे अनेक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. तसेच या महोत्सवात विजयी संघाला व स्पर्धकाला आयोजकांतर्फे पारितोषिक देण्यात आलं. या महोत्सवाची नूतन वर्षी सांगता झाली. साधना काळोखे, वसई प्रतिनिधी. प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी धुळ्यात रोवर बिल्डकॉम दोन हजार चोवीसचं आयोजन करण्यात आलं आहे. धुळे शहरातील गिंदोडिया कंपाऊंड येथे दिनांक अकरा ते चौदा जानेवारी दरम्यान होणाऱ्या या रोवर बिल्डकॉम दोन हजार चोवीसच्या मंडपाचं उद्घाटन आज मुख्य प्रायोजक सिद्धेश्वर टीव्हीएसचे मालक कुणाल गवळी, स्वप्नील भाऊ, नीतिराज इंजिनियरचे मालक राजेशजी भतवाल यांच्या हस्ते करण्यात आलं.
उद्घाटनाप्रसंगी Rotary president Deepak Jain, secretary Vilas Kothawade, project chairman Shantaram Patil, Rahul Gandhi, Rotaract president Shubham Agarwal, Pushpak Agarwal, Prathamesh Gandhi आणि रोटरी आणि रोट्रॅक्ट सभासद उपस्थित होते. यावेळी आयोजित रोवर बिल्डकॉन दोन हजार चोवीसचा लाभ धुळेकरांनी घ्यावा असं आवाहन करण्यात आलं आहे.
नमस्कार. दरवर्षाप्रमाणे आज Dhule येथे रोवर बिल्डकॉन व्यापाऱ्यांसाठी, उद्योगांसाठी जो मोठा व्यव एक्झिबिशन असतो, त्याचा आज इथे मुहूर्त झाला आहे, सुरुवात झाली कामाला, भूमिपूजन झालं आहे. आमचे मुख्य प्रायोजक अ, सिद्धेश्वर टी व्ही एसचे मालक कुणाल गवळी अ, यांनी मेन स्पॉन्सर राजेशभाई भतवाल वगैरे सगळे स्पॉन्सर इथे हजर आहेत, तर त्यांच्या हाताने भूमिपूजन करण्यात आले. दरवर्षाप्रमाणे कार्यक्रम झाला आहे. तर हा एक्झिबिशनचं अकरा तारीख ते चौदा, अकरा जानेवारी ते चौदा जानेवारीपर्यंत रोवर आहे. सगळ्यांनी जरूर जरूर यावे.
Dhule तालुक्यातील सोनगीर ग्रामपंचायतीच्या सरपंचपदी आज रंजना शामराव भील यांची बिनविरोध निवड करण्यात आली. यावेळी उपसरपंच, सदस्य व ग्रामस्थांतर्फे सरपंच सौ रंजना भील यांचा सत्कार करण्यात आला. या निवडणुकीचं कामकाज निवडणूक अधिकारी श्रीकांत देसले यांनी पाहिलं, तर त्यांना सहकार्य मंडळाधिकारी दीपक महाजन, तलाठी विजय बाविस्कर, ग्रामसेवक प्रवीण ठाकरे यांनी केलं. याप्रसंगी उपसरपंच सविता पाटील, अनिता जाधव, पिंटू भील, सुमनताई माळी, कल्याणी सैंदाणे, विजूबाई बडगुजर, शेख अल्ताफ कुरेशी, लखन ठेलारी, देवकन्या मोरे, विशाल तांबट, राहुल देशमुख, अविनाश महाजन, श्रीमती जया बुन्नीसाबेन, शमसुद्दीन, आरिफ खान, राऊत खान, मन्यार रफिउद्दीन, हुसेन पठाण, शेख इरफान, शेख इक्बाल कुरेशी आदी उपस्थित होते.
आज सोनगीर गावाच्या ग्रामपंचायतीची खेळ सरपंच पदाची निवड झालेली आहे. या निवडीमध्ये माझ्या धर्मपत्नी रंजना शामराव मोरे या बिनविरोध निवडून आलेले आहेत. यापुढे आमच्या ग्रामपंचायतीचे सर्व सतराचे सतरा सदस्य एकत्रित येऊन आम्ही जोमाने कामाला पुढे लागू आणि आमच्या हाताने जे काही सोनगीर गावाचं चांगलं काम होईल ते काम करण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत. या ठिकाणी सहा वार्डाचं हे गाव आणि सहाचे सहा वार्डाचे जे सदस्य आहेत त्या सर्व सदस्यांनी माझ्या पत्नीला पाठिंबा देऊन सहकार्य केलेलं आहे, त्यांचेही मी आभार मानतो. या ठिकाणी श्रीकांत देशले साहेब जे अध्यक्ष अधिकारी आलेले आहेत, त्यांनी ही निवडणूक प्रक्रिया पार पाडलेली आहे, त्यांचेही मनापासून आभार मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
धुळ्यातील ॲडव्होकेट दिनेश रमेश देवरे यांची Republican Party of India Athawale गटाच्या वकील आघाडीच्या जिल्हाध्यक्षपदी निवड करण्यात आली आहे. तसे नियुक्तीपत्र Dhule जिल्हा दौऱ्यावर आलेले नामदार रामदास आठवले यांच्या हस्ते त्यांना देण्यात आले. ॲडव्होकेट दिनेश देवरे यांची विधी क्षेत्रात बऱ्याच वर्षापासून असलेली उत्तम कामगिरी तसेच गोरगरीब, दलित, आदिवासी जनतेस न्याय मिळवून देण्याचं कार्य त्यांनी केलंय. त्यांच्या या समाजसेवेचं कार्य आणि नामदार रामदास आठवले यांच्यावरील निष्ठा लक्षात घेत त्यांची Dhule जिल्हा वकील आघाडीच्या जिल्हाध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली. तसे नियुक्तीपत्र Dhule जिल्हा दौऱ्यावर आलेले नामदार रामदास आठवले यांच्या हस्ते त्यांना देण्यात आले. याप्रसंगी Republican Party of India Athawale गटाचे Dhule जिल्हाध्यक्ष शशिकांत वाघ व आदी उपस्थित होते.
आज माननीय नामदार आठवले साहेबांच्या हस्ते मला जिल्हा लीगल सेलचे अध्यक्ष म्हणून नेमणूक करण्यात आली आहे. तरी ही जबाबदारी आठवले साहेबांनी माझ्या या ही जबाबदारी माझ्यावर टाकल्याबद्दल मी त्यांचा धन्यवाद करतो. त्यांनी दिलेल्या संधीचा मी निश्चितच फायदा करेल आणि निश्चितच पक्षश्रेष्ठी पक्षाच्या वाढीसाठी प्रयत्न करेल. गोरगरिबांना न्याय मिळवून देण्याचा पूर्ण प्रयत्न करेल. धन्यवाद.
शेवटी पुन्हा एक नजर ठळक घडामोडींवर. Dhule जिल्हा परिषद अध्यक्षपदी सौ धरती देवरेंची निवड. शिक्षणाचा पाया रचणाऱ्या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुलेंना सर्वत्र अभिवादन. धुळ्यात प्रभू श्रीरामांच्या प्रतिकृतीची भव्य शोभायात्रा. नंदुरबार येथे बाल ब्रह्मचारी सिदाजी आप्पा देवर्षी यांची जयंती साजरी. एकोणीस जानेवारी रोजी आईच्या गावात मराठीत बोल चित्रपट होणार प्रदर्शित. धुळ्याहून पाचशे तांब्यांचे कलश अयोध्याला रवाना. पालघर जिल्ह्यात आयोजित कला क्रीडा महोत्सवाची उत्साहात सांगता. प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी धुळ्यात रोवर बिल्डकॉम दोन हजार चोवीसचं आयोजन. सोनगीर ग्रामपंचायत सरपंचपदी रंजना भील यांची बिनविरोध निवड.
ॲडव्होकेट दिनेश देवरे यांची वकील आघाडीच्या जिल्हाध्यक्षपदी निवड. आणि याचबरोबर माता हिंगलाज टीव्हीचं बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत राहा फक्त माता हिंगलाज टीव्ही. जय हिंगलाज.